नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. तर पहा, भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डी पदाच्या 32,438 जागांची मेगा भरती निघालेली आहे. तर यासाठी तुम्हाला जी वेबसाईट आहे ती वेबसाईट स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल. या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन अर्ज करायचा आहे. तर पहा, यासाठी वयाची अट असणार आहे 1 जानेवारी 2025 रोजी 18 ते 36 वर्ष. यामध्ये SC ST ला 5 वर्ष सूट राहणार आहे, तर OBC ला 3 वर्ष सूट राहणार आहे. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता पहा, 10वी उत्तीर्ण किंवा ITI असणं आवश्यक आहे. तर यामध्ये पदांचं नाव बघा, ग्रुप डी, यामध्ये असिस्टंट पॉइंट्समन, ट्रॅकमन आणि ट्रॅक मेंटेनर अशा पदांच्या जागा निघालेल्या आहेत. तर यामध्ये पहा, जे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे याची फी दिलेली आहे. जनरल, OBC आणि EWS ला 500 रुपये फी असणार आहे. तर SC ST, ex serviceman किंवा ट्रान्सजेंडर, EBC महिला यांना 250 रुपये फी राहणार आहे. तर यामध्ये बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 22 फेब्रुवारी 2025. तर परीक्षेची तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पहा 22 फेब्रुवारी 2025. तर यासाठी अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. या ठिकाणी पहा, अप्लाय, इथं क्रिएट न्यू अकाउंट यावरती तुम्ही जाऊन अर्ज भरू शकता. जर तुम्हाला याविषयी काही माहिती नसेल तर आपल्या जवळच्या माहिती सेवा केंद्रात किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. धन्यवाद.